काय नाव?
मच्छिंद्र नानासाहेब पवार, गुळस, नरसिंह तांडा.
गुळज.
हा.
तालुका गेवरा, जिल्हा बीड. बर, काय त्रास होता तुम्हाला पूर्वीचा?
मला काही काम जरी केलं तरी कंबर, पाठ सगळी जाम व्हायची, हातपायापर्यंत सगळे मला शिरा ताटायच्या, एवढा त्रास होतो मला. म्हणजे पोलिसात काम केलं तरी मला
जमत नव्हतं.
नाही, बिलकुल जमत नव्हतं.
हो.
वाकून तर कामच करता येत नव्हतं.
हा, शेतकरी असल्यामुळं खूप कामं राहायचे शेतीचे.
हा.
हा.
शेतीच्या कामं केलं की मग पुन्हा 2 दिवस नुसते बेजारच.
हो, खूप त्रास जाणवायचा तुम्हाला.
भरपूर भरपूर.
हा.
भरपूर त्रास व्हायचा.
तुम्ही इथं आलते, एकदा औषध घेतलं?
हा, एकदा औषध घेतलं, एकच पहिल्या चक्रेला औषध घेतलं.
तर किती फरक पडला तुम्हाला?
मला म्हणजे असं मोकळं हलकं शरीर लागतं.
बरं बरं आता म्हणजे बिलकुल काही त्रास जाणवत नाही?
आता अंग मोकळं लागतं, त्रास काही वाटत नाही आता. हे गोळ्या संपल्या त्याला 2 दिवस झाले.
हा, किती टक्के फरक झाला असं म्हणायचं तुम्हाला मग?
तरी 50% फरक पडला.
50%पेक्षा जास्त फरक झाला तुम्हाला.
हा.
पहिल्याच चक्करला?
पहिल्या चक्कर.
एकदाच आयुर्वेदिक औषध घेतलं तुम्ही?
हा, एकदाच एकदाच.
आता हे दुसऱ्यांनी घेण्यासाठी आलात तुम्ही?
हा, दुसऱ्या.
आता समाधानी आहेत तुम्ही?
समाधानी, समाधानी, एकदम समाधानी. ते तर गोळ्या संपूस तर गोळ्या आहे तोपर्यंत इलाज राहायचा, गोळ्या संपल्या की पुन्हा जशाला तसंच.
इंजेक्शन सलाईन लावलं का फक्त दवाखान्याचा गोळ्या औषधाचा इलाज देतो पण राहायचं.
तेवढ्या आणि पुन्हा जशाला तसं.
तसं व्हायचं.
अशी परिस्थिती होती.
हा, पण औषध घेतल्यापासून आता सगळं मिटलं तुमचं?
मिटलं, हा.
आयुर्वेदिक औषध एकदाच घेतलं?
एकदाच घेतलं.